नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे आठ ते दहा दिवसाच्या अगोदरचा, शूट करून ठेवला होता, म्हटलं अपलोड करावा, सध्या टाईमच भेटत नाही आहे. आणि गुलाबाची फुलं बघा किती छान उमललेत, असं सकाळ सकाळी वातावरण बघून छान वाटतं.
तर माझं छोटूसंच आणि सुंदर असं देवघर तुमच्यासोबत मी शेअर करते. याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा केलं आहे. मस्त अशी देवपूजा झाली. जी फुलं तुम्ही सकाळी बघितली झाडाला, त्यातली अर्धी फुलं मी आज देवाला वाहिलेत, उद्या अर्धी वाहेन. तर खूप छान वाटतं अशी झाडा स्वतः लावलेल्या झाडाची फुलं असं देवाला वाहताना. तर देवपूजा झालेली आहे माझी आता मस्त.
आज माझ्या सासऱ्यांचं श्राद्ध पण होतं, पण ते काही मी याच्यामध्ये ॲड केलं नाही. त्याच्यानंतर मला थोडं काम होतं बाहेर, मी बाहेर गेली होती यांच्यासोबतच. नंतर मग घरी आली, येते वेळी रिक्षाने आली मी आणि आल्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी शूट करते आता.
तर इथं आहे कटाची आमटी, मस्त तर्री आले त्याला. आणि इथे भात भात आहे. इथे मी आता पापड फ्राय करून घेतले. तर हे तेल आणि हे आहे पोळीपीठ, जे मस्त असं भिजवून ठेवलं आहे मी, छान झालं एकदम असं सॉफ्ट. आणि ते सारण पुरण. तर आता मस्तपैकी पुरणपोळ्या तेवढंच बनवायचे, बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे. बटाट्याची भाजी मी नाही बनवली कारण कुणालाच खायची नव्हती, त्याच्यामुळे कालच झाली आहे बटाट्याची भाजी म्हणून. आणि किचन पण मी क्लीन करून घेतलं आहे, म्हणजे एवढा काय पसारा नाही. भांडी पण मी सगळी घासून घेतले, त्याच्यामुळे आता काय पटकन पुरणपोळ्या करायचं. आणि आता वाजले दीड. तर आता वाजलेत नऊ, सव्वा नऊ होत आलेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची मिरवणूक काढली जाते, कारण त्यांची स्थापना होणार आहे एका ठिकाणी इथे, त्यासाठी. आणि खूप छान लेडीज तयार झालेत. मी आता बाहेर गेलेली, जस्ट कशासाठी गेलेली मी थोड्या वेळानं सांगते, पण पहिला ते इतकं छान का हे होतंय, मिरवणूक इतकी छान आणि बायका भजन वगैरे म्हणायला लागलेत, तर खूप छान वाटतं ऐकायला. पहिला मी ते बघते, जमल्यास व्हिडिओमध्ये थोडंफार कॅप्चर करेन. अंधार येतोय रोडवर, क्लिअर दिसत नाही. मी घ्यायचा प्रयत्न केला क्लिप्स काही, पण बघू जमलं तर घेईन. तर चला,
काय झाला?
पाय बाजूला कर, तसं हलवायचं नाही. पाठीमागे.
कशी वाल्या ताई कशी नाची जोरात, कशी वाल्या ताई कशी नाची जोरात, नाची जोरात दादा ट्रॅक्टर चाली व जोरात, ट्रॅक्टरवाल्या दादा ट्रॅक्टर वाजी व जोरात, ट्रॅक्टरवाल्या दादा ट्रॅक्टर चाली व जोरात, ट्रॅक्टरवाल्या दादा ट्रॅक्टर चाली व जोरात, चाली व जोरात महाराज आले या दारात, चाली व जोरात महाराज आले या दारात, चाली व जोरात महाराज आले या दारात, चाली व जोरात महाराज आले या दारात. आली ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली ग अंबाबाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला ताशा वाजवा शंभराला, आली गोंधळाला, आली गोंधळाला ताशा वाजवा शंभराला, वाजवा शंभराला, वाजवा शंभराला.
भक्ती मूर्ती.
बोला अंबाबाईचा, बोला रेणुका मातेचा, बोला काली मातेचा, बोला चंडी मातेचा, बोला रेणुका मातेचा, ज्योतिबाच्या नावानं, यमाईच्या नावानं, मसनाईच्या नावानं. हर हर जय गो जय गो जय गो जय गो.
तर आत्ता तुम्ही जी मिरवणूक बघितला ती खूप छान मिरवणूक होती. छत्रपती शिवाजी महा तिथं ठेवले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची मिरवणूक चालू आहे. आणि मला एकदम लास्ट मोमेंटला समजलं, म्हणजे मी बाहेर गेली होती, माझं थोडं काम होतं म्हणून, आणि जस्ट मी घरी येत होती आणि मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला की असं असं मिरवणूक येते. आणि तर रांगोळ्या वगैरे छान काढल्यात सगळ्यांनी. आणि मी साडेसातलाच घरातून गेलेली, त्याच्यामुळे मला काहीच माहिती नाही. नाहीतर मी अगोदर छान तयारी केली असती, आरतीची तर आरती केली असती, परत हार वगैरे घेऊन आली असती, पण काहीच माहिती नाही. आणि मी अगदी आमच्या घराजवळ आली मिरवणूक आणि मी आली, त्याच्यामुळे मला काहीच तयारी करता आली नाही, साधा आरती करता आली नाही. तर वाईट वाटतं याचं, पण ठीक आहे. खूप छान मिरवणूक होती, आम्ही बघितली इथूनच. आणि उद्या महाप्रसाद आहे तिकडे. तर महाराजांच्या पुतळ्याची स्थापना करणार आहे, त्यासाठी अगोदर मिरवणूक कर काढतायत असं सांगत होती माझी मैत्रीण. तर ठीक आहे, चला आता जेवायचा टाईम झालाय. खूप छान भजन वगैरे म्हणालेत बायका, अजूनही ऐकायला येते, तर खूप छान वाटते. छोट्या छोट्या मुली छान तयार झालेत, लेडीज पण छान तयार झालेत, एक हौस वे वेगळीच छान वाटलं बघायला आज. तर चला आता जेवायचा टाईम झाला, जेवण करतो. मी जेवण बनवून गेली होती आणि सगळं आवरून पण गेलेली किचनवरचं, फक्त भांडी मांडणीला लावायची आहेत आंबाड्याची.
रोज भाजी कसली असते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्या ग्रेशूचा. रोज विचारते, सकाळी उठल्याबरोबर नाश्ता काय आहे, दुपारी जेवताना जेवण काय बनवली, संध्याकाळी भाजी कसली बनवलीस. ठरलेले प्रश्न आहेत तिचे. तर चला आता मी जेवण करतो आणि फ्रेश होतो पहिला आणि जेवण करून घेते पटकन.
सध्या पिलूची खूप मजा होते, हे सगळं तिला खायला मिळतंय. आईस्क्रीम वगैरे ते घेऊन आले होते आणि तसं तिला आम्ही अधेमध्ये देत असतो, पण सध्या जरा जास्तच प्रमाण चालू आहे सुट्ट्या लागल्यापासून. आणि मग त्याच्यानंतर मी गावी गेली. हा दुसऱ्या ति तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे तीन दिवसाची क्लिप मिळून एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मी माझ्या माहेरी गेली होती. काही कार्यक्रम होता, म्हणजे आमचं जे देवघर आहे ते बांधायला काढलेलं आहे, म्हणजे पूर्ण भावकीमधलं. तर त्यानिमित्त थोडीशी छोटीशी पूजा होती कॉलम भरणीची, तर त्यासाठी मम्मी बोलवली होती, म्हणून मग मी गेली होती ग्रेशूला घेऊन. अगदी एक दिवसासाठीच गेलेली मी, जास्त दिवस राहिली नाही. सगळ्यांनी मिळून इथं छान हार वगैरे बनवले. काहीच लोकं तुम्हाला दिसतील इथे, काही लोकं शेताकडे वगैरे गेलेली आहेत. आणि इथे कळशा वगैरे भरून आणल्या आणि मग त्याच्यानंतर जी काही छो छोटीशी पूजा असते ती पूजा वगैरे करून घेतली. हा सकाळचा टायमिंग आहे, म्हणजे अकराच्या आत पूजा झाली होती. आणि नंतर पाच मुलींचे ओटी भरली. तर माझी ग्रेशू पण आहे याच्यामध्ये, म्हटलं थोडीशी क्लिप इथली पण घ्यावी आपण. तर ग्रेशू ग्रेशूला ह्या सगळ्या गोष्टी खूप नवीन वाटतात, ती खूप सारे प्रश्न विचारते असं काही तिला तिच्या दिसण्यात आलं तर. आणि हे हा कार्यक्रम झाल्यानंतर तिला खूप सारे प्रश्न पडलेले, तर खूप छान वाटलं. म्हणजे गावाकडे अगदी छोटासा जरी कार्यक्रम असेल तर सगळे भावकीतली लोकं एकत्र येतात आणि खूप छान वाटतं. अगदी तशाच पद्धतीने देवघर आमचं बांधायला काढले आहेत, त्याच्यामुळे ते आता कॉलम भरणी झाली आणि त्यासाठी ती छोटीशी पूजा होती, हे मी अगोदरही सांगितलेलं आहे. हा सगळा कार्यक्रम झाल्यानंतर कॉलम भरणी चालू केले आणि मग पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच थोडक्यात. आणि पाठीमागचा व्ह्यू बघा, इतका भारी वाटतोय, डोंगर आणि हिरवगार सगळं इतकं छान आणि इतकं भारी वाटते आणि इतकी थंडगार हवा येते ना इकडे, मस्त वाटते. मी थोडंसं झूम घेऊन पण मी दाखवलं आहे ते तिकडचं थोडंसं वातावरण, तर खूप भारी वाटतं हे सगळं बघायला.
तर आमचं कुळघर आज बांधायचा मुहूर्त, म्हणजे आज कॉलम उभा केला, त्यासाठी पूजा होती, थोडीशी छोटीशीच होती. तर आम्ही तिकडे गेलेलो, बॅक साईडला आहे. आता जस्ट घरी आलो मी. छान झाला, छोटीशीच पूजा झाली, काही क्लिप्स घेतल्यात मी. चला, मला जायचं होतं खरं तर आज, पण हे हा कार्यक्रम आहे म्हणून थांबली मी. ग्रेशू आले घरी आणि आता वाजलेत सव्वा अकरा. लवकर आवरलं सगळं. आई, ग्रेशो कुठे गेली का? दीदी कुठे गेली रे?
माहित नाही.
तिथे पल्लीच्या इथे गेले का बघ.